शरद पवारांनंतर आज अजित पवार शिरूरच्या दौऱ्यावर आहेत. शिरूरमध्ये अजित पवारांचा रोड शो होणार आहे आणि दादांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. शरद पवारांच्या दौऱ्यानंतर अजित पवारांची मंचरमध्ये सुद्धा प्रत्युत्तर सभा होणार आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय. जंगी असं अजित पवार यांचं स्वागत केलं गेलंय. खासदार अमोल कोल्हेंविरोधात अजित पवारांची मोर्चे बांधणी मानली जाते. अजित पवारांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येनं पक्षप्रवेश सुद्धा पार पडेल असं म्हटलं जात आहे. शरद पवारांच्या टीकेला अजित पवार आता नेमकं काय उत्तर देणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. आपण ही थेट दृश्य पाहतोय. शरद पवारांनंतर अजित पवार यांचा शिरूर दौरा आहे. शिरूरच्या ते दौऱ्यावर असल्याचं कळतंय. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी तुषार यांच्याकडून. तुषार, अजित पवार यांचा आज शिरूर दौरा आहे, या दौऱ्याबाबतची काय अपडेट आहे?
नक्कीच गार्गी, आपण जर पाहिलं तर अजित पवार यांचा आज शिरूर लोकसभा दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये अजित पवार आज दोन तीन ठिकाणी सभा घेणार आहेत.
जी
विशेष करून जर आपण पाहिलं तर विविध विकास कामांचं भूमिपूजन असेल, उद्घाटन असेल, असंही अजित पवारांच्या हस्ते होताना एकंदरीत पाहायला मिळणार आहे.
जी जी
अजित पवारांचं जंगी स्वागत शिरूर तालुक्यातील मांडणगड फराटा या ठिकाणी झालेलं आहे. अनेक कार्यकर्ते या सभेसाठी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय.
बर
मात्र गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांनी केलेला अमोल कोल्हेंच्या विषयी वक्तव्य आणि त्या अनुषंगाने अजित पवार आज काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर या संपूर्ण मेळाव्यांमध्ये आज महायुतीतील जे घटक पक्ष आहेत, शिवसेना असेल, बीजेपी असेल, यातील कोणते कार्यकर्ते यामध्ये प्रवेश करतायत राष्ट्रवादीमध्ये किंवा विरोधी गटांमध्ये असणारे कोण प्रवेश करताय हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी जी जी
शिवाजी आढळराव पाटील हे राष्ट्रवादीच्या चिन्हाकडून लढेल अशी शक्यता वर्तवली जाते अमोल कोल्हेंच्या विरोधात.
जी
तर शिवाजी आढळराव पाटील आज राष्ट्रवादीत प्रवेश करतात का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बर जी नक्कीच तुषार, या संपूर्ण दौऱ्यावर आपलं लक्ष असणार आहे आणि वेळोवेळी अपडेट घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण हे दृश्य पाहतोय, अजित पवार यांचं शिरूरमध्ये जंगी असं स्वागत करण्यात आलंय. जेसीबीच्या सहाय्यानं पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक पक्ष हे ऍक्शन मोडवर आले आहेत. अजित पवार सुद्धा तितकेच आता ऍक्शन मोडवर आलेले आहेत, तितकेच दौऱ्यांवरती दौरे करताना दिसत आहे. शिरूरचा आज त्यांचा दौरा, यानंतर मंचरमध्ये सुद्धा त्यांचा दौरा होईल, प्रत्युत्तर सभा पार पडेल. तर आपण ही दृश्य पाहतोय, अजित पवार सभास्थळी दाखल झालेले आहेत. तिकडची ती थेट दृश्य होती आणि ही जेव्हा त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं तेव्हाची ही दृश्य आहेत.